मनामध्ये एक दिव्य विश्वास, मनामध्ये एक दिव्य विश्वास, घेऊया यवने सैन्य ताटा, घेऊया यवने सैन्य ताटा. गेला घेऊन रोहिडेश्वरी, गेला घेऊन रोहिडेश्वरी पाच सवंगडी, मनामध्ये एक दिव्य विश्वास, मनामध्ये एक दिव्य विश्वास, घेऊया यवने सैन्य ताटा, घेऊया यवने सैन्य ताटा. सुखी करू माता पिता बला सजी जी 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 जी, सुखी करू माता पिता बला सजी जी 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 जी. तानाजी येसाजी आणि त्याच्या बरोबर असलेले सहा सवंगडी खेळताय. कसला खेळ चाललाय? लुटूपुटूच्या लढाईचा. टेकड्यांवरती आपलं निशाण रोवावं आणि एकमेकांच्या टेकड्या जिंकाव्या हा खेळ चाललाय. मा जिजाऊ साहेब सज्जामध्ये बसताय आणि विचारलं, शिवबा अरे कसला खेळ चाललाय हा? मा साहेब मोहीम फत्ते झाली की सांगतो. गेला घेऊन रोहिडेश्वरी, गेला घेऊन रोहिडेश्वरी पाच सवंगडी, मनामध्ये एक दिव्य विश्वास, मनामध्ये एक दिव्य विश्वास, घेऊया यवने सैन्य ताटा, घेऊया यवने सैन्य ताटा. सुखी करू माता पिता बला सजी जी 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 जी, सुखी करू माता पिता बला सजी जी. रोहिणेश्वराच्या मंदिरामध्ये सगळी मुलं येऊन दाखल झाली. शिवबानं सगळ्यांना एकत्रित केलं. आपण कशा करता आलोय? स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा आणि स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेण्याकरता आलोय. घेऊन हाती छोटी तलवार, घेऊन हाती छोटी तलवार, काढी तिची धार, मावळे सज्ज झाले युद्धा, मावळे सज्ज झाले युद्धा, कुणाची मुळी भीती ना त्या. सगळ्या मावळ्यांना जमवलंय आणि त्यांना विचारतोय, स्वराज्य निर्माण करताना मृत्यू आला तरी त्याला न घाबरता मारता मारता मरे तो झुंजेल ही शपथ घेण्याकरता आपण इथे आलोय. तयार आहात का सगळे? आत्ताची मुलं असती म्हणली असती आई वडिलांना विचारून येतो. त्यांनी सगळ्यांनी माना हलवल्या. शिवबा, त्या तुझ्या कार्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. नवे नवे आम्ही तुझ्या पूर्ण पाठीशी आहोत. घेऊन हाती छोटी तलवार घेऊन हाती छोटी तलवार काढी तिची धार, मावळे सज्ज झाले युद्धा, मावळे सज्ज झाले युद्धा. कुणाची मुळी भेटे जाया, कुणाची मुळी भेटे जाया. करणीतून निघे रक्त प्रपात जी, करणीतून निघे रक्त प्रपात जी, करणीतून निघे रक्त प्रपात जी. गेला घेऊन रोहिडेश्वरी, गेला घेऊन रोहिडेश्वरी पाच सवंगडी, मनामध्ये एक दिव्य विश्वास, मनामध्ये एक दिव्य विश्वास. घेऊया यवने सैन्य ताजा, घेऊया यवने सैन्य ताजा, सुखी करू माता पिता अबला सगे, सुखी करू माता पिता अबला सगे, सुखी करू माता पिता अबला सगे. जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, हर हर श्री देव विरेश्र्वर महाराज की.